वेगळा विषय घेऊन आलोय. दोन हजार दहा पासून आम्ही कॉलमी मोबाईल हेल्पलाईन सुरू केलेली आहे. आपल्या भारतामध्ये नव्हे, जगामध्ये सध्या एक गोष्ट रोज घडताना दिसते, ती म्हणजे आत्महत्या. मित्र हो, आयुष्य इतकं सुंदर आहे, life is a very beautiful, पण तरीही माणूस रोज आत्महत्या करतोय. त्याची कारणं वेगवेगळी आहेत. इतका अमूल्य जीव असतो आपला, मौल्यवान जीव असतो, हा घेण्याचा आपल्याला अधिकार नाही. मित्र, माझा जीव आहे, मला तो घेण्याचा मुळीच अधिकार नाही. मुस्लिम समाज बांधव कधीही आत्महत्या करत नाही, लक्षात घ्या तुम्ही. आणि हिंदू समाजामध्ये रोजच्या वृत्तपत्रांमध्ये आपण ज्या बातम्या पाहतो, सामूहिक आत्महत्या, मुलीला आत्महत्या केल्यानंतर स्वतः आत्महत्या केली, अशा अनेक घटना रोज घडतायत. तर मित्र हो, मानवी जन्म हा माणसाला फक्त एकदाच मिळतो. माझा पुनर्जन्मावरती विश्वास नाहीये. पुनर्जन्म असेल नसेल मी या भानगडीत नाही पडत. हे आयुष्य मला मिळालेलं आहे, हे आयुष्य मी आनंदाने का जगू नये? येतात अडचणी, येतात संकट, येतात दुःख येतात, यातना भोगाव्या लागतात, तरच आपण जीवन जगू शकतो ना उत्तमरित्या.
एरंडोळ पारोळा.
पण माणसं लगेच हार मानतात, लगेच अपयशी झालं म्हणून असं वाटतं की अरे नको, आता आपण पुढची परीक्षा पासच होऊ शकत नाही.
माझा थांबत नाही दुसरीकडे.
दहावीला कमी मार्क्स मिळाले, कुठेतरी नदीवर एखादी युवती उडी उडी मारते विहिरी नदीमध्ये, कुठेतरी बारावीला कमी मार्क्स मिळतात, लग्न होत नाही म्हणून आता आत्महत्या व्हायला लागले. छोट्या छोट्या
एरंडोळ पारोळा आहे फक्त, मनातले आहे का कोणी? हाव.
तर छोट्या छोट्या या समस्या आहेत आयुष्यात आलेल्या, त्या स्वीकारा, तेव्हा स्वीकारून आपल्याला पुढे जायचं आहे.
एरंडोळ पारोळा धुळा. हा धुळा जाएगा ना.
हो, धुळे बोला हे बरे चिकी लाडू.
एरंडोल, पारोळा, धुळे आणि पुढे मग ती व्यवस्थित पोहोचेल ज्या ठिकाणी तिला जायचं आहे. तर मित्र हो, आपला विषय सुरू होता, हे आयुष्य सुंदर आहे.
बोला हे बरे चिकी लाडू.
पुन्हा विनंती करेल,
आपण
बऱ्याचदा इतका तणाव असतो माणसाच्या आत, आता तर प्रत्येक माणूस हा तणावाखाली वावरतोय, डिप्रेशनमध्ये असतो माणूस.
बोला आजी.
त्या डिप्रेशनमधनं बाहेर पडण्यासाठी चांगलं संगीत ऐका.
छोटी मोठी आजी.
मोबाईल, जगाची ओळख करून देण्यासाठी मोबाईलचा आता वापर व्हायला लागलाय, पण चुकीच्या गोष्टी आम्ही अंमलात आणतो.
हे घ्या.
जे पाहायला हवं ते पाहत नाही, भलतंच पाहतो. जे घ्यायचं ते घेत नाही, भलतंच घेतो. तर विनंती आहे माझी, मोबाईलमध्ये खूप काही शिकायला आहे, जगाचं ज्ञान आपल्याला इथून मिळतं. आज मी जो काही दिसतो आहे किंवा दिसणार आहे मोबाईलच्या माध्यमातून, फेसबुकवरती किंवा युट्यूबवरती, ही याची कलाकारी आहे. पण